नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. पी बी telange YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मस्त आहे ना तुम्ही? तुम्ही तर मस्तच असाल. <clears throat> तर आज मी कामं त्यांना आवरले, मग म्हणले निवांत व्हिडिओ बनवावं थोडंसं, पण कपडे ते घडी करायचे राहिले, तसं म्हणले तर खुर्चीवर ठेवले, म्हणजे थोडासा व्हिडिओ बनवावं. मग स्वयंपाकच आहे, पण स्वयंपाक आज काही करणार नाही मी, फक्त आज त्यांच्यासाठी भात बनवले. भात मग जे दूध भात त्यांनी खातेत, त्यांना विचारते तरी त्यांनी खातेत का नाही काय म्हणतात, पण आवडतं त्यांना दूध भात त्यांना खायला. मग मला दूध भात आवडत नाही, मी भात आणि भाजी आहे मला, मग मी खाणार नसतं उपीट थोडंसं बनवणार, कारण भाकरी भाजी खाऊन खाऊन दररोज कंटाळा येऊन गेले, मग नको वाटायला की काहीतरी करायचं, वेगळं करावं काहीतरी. पण <clears throat> आणि दररोजचं ते चपात्या करायची, भाकरी बनवायची, भाजी बनवायची, हेच खायचं तेच खायचं चाललेलं आहे. काल तर <clears throat> काल तर चिकनचीच भाजी होती रविवारचं, पण म्हणले आज काहीतरी दुसरं करावं. मग त्यांना आवडतं दूध भात खायला, तर दूध भात खायला त्यांना आवडतं. मग त्यांनी खातेत काय करते त्यांना अगोदर फोन करून विचारते. मग म्हणले जरा दूध भात खायचं म्हणलं तर मग त्यांना हाय दूध भात, मग मी थोडंसं उपीट बनवते, मला उपीट आवडतं. मग उपीट बनवल्यानंतर मग झालं काय नाही आपलं स्वयंपाक हे होऊन जाते. मग उद्या सकाळचं असते, मग चपात्या, मग कारल्याची भाजी बनवायची सकाळी, कारण मी कारले चिरून त्याला हळद मीठ लावून ठेवलेलं आहे आता. <clears throat> मग करायचं तेच मस्तपैकी खायचं. मग आता त्यांना विचारते काय म्हणतात काय नाही. हे नाही आज आले नाहीत, टाईम तर झाले साडेसहा वाजून गेले, तर साडेसहा वाजून गेले तर तरी आले नाहीत अजून. येतील थोड्या वेळानं. मित्रांनो, यांनी आलेले आहेत घरी. यांचं तोंड बघू शकता तुम्ही, यांचा हातपाय आणि ह्यांचा बाग. तर मी आणाय सांगितले होते, तुम्हाला माहिती आहे. तर मी काय आणा काय सांगितले होते तुम्हाला काय नाही, मग त्यांनी आणलेले आहेत आता हे.
काय तूच तेच सांगितले की दूध आणि अगरबत्ती घेऊन ये.
मग आता त्यांना सांगितले होते मी हे आणायला, मग तुम्हाला माहिती आहे की तुम्ही तुम्हाला काय सांगितले होते.
काय नाही, आईस्क्रीम सांगितलं नव्हतं, उगा आणू नको तू बाबा काय.
मग ते नाही, मी आईस्क्रीमचं नाही बोलत. मग ते मग आपलं काय, मग आता ते जमणारच आहे आपलं, म्हणून मी असं असं हे केली होती ना, असं ते दाखवले होते ना तुम्हाला ते असं.
जंकी बांधणे सारखं.
मग आणि मला पंधरा रुपये बी दिले हे का कुठे गेले
उद्या परत दे.
हेही मग ठेवून घ्या तुमच्यापाशी. तर मित्रांनो, ह्यांचं तोंड कसं झालेलं आहे बघा. तर ह्यांनी आले आल्यावर शिरणा पाय धुले नाहीत काय नाही, तोंडवरी केले आणि मला बघत बसलेत, आणि तोंडवरी करून मला बघत बसलेत.
पाय दुखाले.
मी काय एवढी हँड हँडसम आहे का मी?
मग खाली असं खाली करून दिसतेस का?
हँडसम आहे का मी?
नाही, मांजरी नाही.
हँडसम आहे का? <laughs> तुम्ही बघा, <laughs> मी माझे तुम्ही बघा.
हम्म.
तर मित्रांनो बघू शकते तुम्ही. तर आपण आता भेटू थोड्याच वेळात. मग आता चहा करणार मस्तपैकी.
ह्यांना देणार चहा प्यायला हो, दुसरं काय नाही, ते आपलं सिक्रेट आपण ठेवू, मग नंतर ना आपण सांगू, माहिती आहे ना तुम्हाला पण. हम्म. बघा ह्यांचं गाणं. तर मित्रांनो ह्यांनी एक व्हिडिओ टाकले ते इंस्टावर, एवढं भारी व्हिडिओ केलेत ना खरंच. आणि कमेंट पण एवढे भारी भारी करायले सगळे, दोन दोन तीन कमेंट आले, दुसरे काय नाही. आणि असं पण भारी आले व्हिडिओ ते. तर यूट्यूबवरती पण टाकणार आहे. आणि कालच्या व्हिडिओला जसं सपोर्ट केला आजच्या पण व्हिडिओला सपोर्ट करा, असंच असंच तुमचं प्रेम राहू द्या आमच्यावरती. तर ह्यांचं तोंड बघा पेंगाळून गेल्यागत कसं करते.
अबे
<clears throat>
हातपाय धुवायचे मला, मग मी फ्रेश होतो, मग परत भेटतो तुम्हाला.
तर मित्रांनो ह्यांच्यापेक्षा मीच बरी दिसते ना, असं मी छान दिसते.
बाय. हा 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 कामालाच गेल्यामुळे माझं तोंड झालं खराब, नाही हिरो दिसतो मी. हा.
काय नाही मित्रांनो, यांनी तोंड देऊन आले तरी यांचं तोंड असंच राहणार आहे. <laughs> बघू शकता तुम्ही.